भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेशाचं पूजन आपण पारंपरिक पद्धतीने करत असतो. तालिका म्हणजे खरं म्हणजे टाळी, पण तालिका ह्याचा अर्थ बंधन असाही आहे. आणि त्यामुळे शंकराशी बंधन आणि ते बंधन लग्नबंधन तिने तिची इच्छा होती आणि म्हणून ते स्वीकारलेलं आहे. पण ती म्हणे सर्वगुण संपन्न सर्वश्रेष्ठ कोण, तर शिव आहे. आणि आता आपण गणेश आणि शिवपार्वती यांच्या या उत्सवाविषयी आपण विचार करूया.
नमस्कार. MMC news नेटवर्कच्या वर्तमानमध्ये सर्वांचं स्वागत. मंडळी, वर्तमानचा हा भाग आहे गौरी गणपती विशेष. हा पूर्ण आठवडाच गौरी गणपतीच्या आगमनानं आपलं सारं वातावरण भारून टाकणारा आहे. प्रत्येकाच्या घरी गौर गणपतीच्या स्वागताची तयारी जोरदार सुरू झाली असेल. आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी हे जे सण आहेत, उत्सव आहेत, त्याच्या परंपरा ज्या घालून दिलेल्या आहेत त्यामागे काही कार्यकारण भाव आहे. ते सादर करण्यामध्ये आपल्याला एक उत्साह लाभावा, मनाला प्रसन्नता यावी हा उद्देश आहेच, पण त्याबरोबरच अनेक त्यामागे कारणं आहेत आणि ती कारणं जाणून घेऊन जर आपण ह्या व्रतवैकल्य उपासना केल्या तर त्यातून आपल्याला अतीव समाधान प्राप्त होतं. तर ही व्रतवैकल्य करण्यामागची कारणं, त्यामागच्या अनेक असलेल्या दंतकथा, त्यामागची कारणमीमांसा आणि आत्ताच्या काळाशी सुसंगत त्या कशा आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत प्राध्यापक मेधा सोमण मॅम.
प्रथम गणेशाला आणि शिवपार्वतींना वंदन करते. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन न्यूज नेटवर्कच्या सर्व प्रेक्षकांना आधी गणेश चतुर्थी निमित्त, या उत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. मला या ठिकाणी आमंत्रित केलं याबद्दल या डायरेक्टरना मी धन्यवाद देते. आणि आता आपण गणेश आणि शिवपार्वती यांच्या या उत्सवाविषयी आपण विचार करूया.
मॅम, आता लवकरच 2 दिवसातच आपल्या सर्वांच्या घरी गणेशाचं आगमन होत आहे.
होय.
तर हा भाद्रपदातला मुख्य सण आपल्या सर्वांचा, महाराष्ट्राच्या लाडक्या गणेशाचा सण. तर या गणेशोत्सवाला म्हणजे त्याच्या आधी आपण हरितालिका साजरी करतो, गणेशाच्या पाठोपाठ गौरी देखील येतात. तर हे 3 जे सण आहेत लागोपाठ येणारे आणि चौथा म्हणजे ऋषीपंचमी, म्हणजे हरितालिका, ऋषीपंचमी याचं काय महत्व आहे गणेशाच्या आगमनाच्या आधीच, ते थोडंसं सांगा ना आम्हाला.
बर. भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेशाचं पूजन आपण पारंपरिक पद्धतीने करत असतो.
याच वेळेला गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिका पूजन आपण करत असतो आणि गणेशाच्या आगमनानंतर आपण गौरी पूजन करत असतो आणि गौरी विसर्जन करतो आणि त्यानंतर आपला हा गणेशाचा उत्सव हा आपण घरोघरीचा समाप्त करत असतो, संपन्न करीत असतो. आणि त्यानंतर सार्वजनिक जे गणपती असतात ते अनंत चतुर्दशीपर्यंत ठेवले जात असतात. तेव्हा अशा या गणपतीच्या उत्सवानिमित्त आपण पहिल्यांदा विचार करूया हरतालिकेचा.
होय.
हरतालिका, हर म्हणजे शंकर, तालिका म्हणजे खरं म्हणजे टाळी, पण तालिका ह्याचा अर्थ बंधन असाही आहे.
हां.
आणि त्यामुळे शंकराशी बंधन आणि ते बंधन लग्नबंधन तिने तिची इच्छा होती आणि म्हणून ते स्वीकारलेलं आहे. आता खरं म्हणजे पार्वती आणि शिवपार्वती हे विश्वाचे माता-पिता आहेत. परंतु पार्वतीने खूप काही हट्ट धरलेला होता की मला शिवाशीच विवाह करायचा आहे.
हां.
पार्वतीची आई वडील म्हणजे हिमालय आणि आई मेना, आणि ते दोघं जण तिला सतत आग्रह करत होते की विष्णू हा धनवान आहे, तेव्हा त्या धनवान विष्णूशी तू विवाह कर.
हां.
पण ती म्हणे सर्वगुण संपन्न सर्वश्रेष्ठ कोण, तर शिव आहे आणि तो सगळ्या लोकांच्या कल्याणासाठी तात्काळ धावून जाणार आहे, मला त्याच्याशीच विवाह करायचा आहे. अगं त्याच्या हातात भिक्षाटन असतं.
हां, हां.
नाही मला चालेल, पण मला त्याच्याशीच विवाह करायचा आहे.
हां.
आणि शेवटी तिने इतका हट्ट धरला, आई वडिलांचा विरोध, आणि म्हणून ती घराच्या बाहेर निघून गेली आणि जंगलात अशी राहत होती. आणि तिला शोधत तिची मैत्रीण सखी तिच्या पाठोपाठ लगेच गेलेली होती.
हां, हां. होय.
पार्वती काही काळ पानं खायची, ही पण पानं खायची.
हं, हं.
पार्वती पानं खाणं सोडून दिलं, नुसत्या पाण्यावर राहत होती.
हं, हं.
सखी सुद्धा नुसत्या पाण्यावर राहत होती. नंतर पार्वतीनी पानं खाणं सोडलं, पाणी पिणं सोडलं आणि नुसता उपवास करत होती शंकराच्या प्राप्तीसाठी.
हां.
आणि सखीनी पण तसंच केलं. म्हणजे मैत्रिणीविषयीचं केवढं प्रेम, अतूट प्रेम.
हं, हं.
आणि त्यानंतर मग मात्र आई वडिलांना वाटायला लागलं की ही काय ऐकत नाहीये, आणि त्यामुळे शेवटी हिमालय आणि मेना यांनी तिला परवानगी दिली आणि त्यानंतर शिवपार्वतीचा विवाह झाला.
हं. हां. बरोबर.
आता याच्यासाठी तिने जी व्रतवैकल्य केली तर तिला शिवासारखा पती मिळाला म्हणून आपल्याकडे कुमारिका सुद्धा हे व्रत करत असतात.
हां, हां. हां, हां. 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 हां.
कशासाठी? तर पार्वतीला जर का असा पती चांगला मिळाला तर आम्ही जर असा उपवास केला असं व्रत आम्ही घेतलं तर आम्हाला सुद्धा तसाच सर्वश्रेष्ठ असा पती आम्हाला सुद्धा मिळेल.
हो. हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि म्हणून ही हरतालिका हा व्रत केलं जात असतं.
हं, हं. बरोबर.
आता हरतालिका या व्रतामध्ये दोन असतात, एक असते पार्वती आणि एक असते सखी.
हां. हो. हां. सखी.
त्या दोघींची आपण पूजा करत असतो.
हो.
आणि मग सखी पार्वती अंबिके असं त्या आरतीमध्ये सुद्धा
हो. हो.
जे हरतालिकेची आरती त्याच्यामध्ये सुद्धा सखीचा उल्लेख आहे.
हां, हां. बरोबर.
मला विशेष आपल्या ऋषीमुनी आचार्य महंतांचं खरोखरच आदर वाटतो, कौतुक वाटतं की त्यांनी इतकं त्या सखीला पार्वतीविषयीचं प्रेम होतं, तिच्यासाठी ती सतत तिच्या बरोबर होती आणि त्या प्रेमाखातर तिला ते विसरले नाहीत.
हां, हां. हो. हो. हां, हां. हो, हो. हां, हां.
पार्वती विसरली नाहीच आहे, परंतु आपले ऋषीमुनी आचार्यांनी सुद्धा पारंपरिक पद्धतीने पूजन करताना पार्वती बरोबर सखीचं पूजन सुद्धा केलं जात असतं.
बरोबर. हां, हां. हां, हां.
आणि आजही आपण सखी पार्वती असं म्हणून हरतालिकेला ते पूजा पार्वतीची आणि सखीची करत असतो.
हं, हं. बरोबर.
आता हा हरितालिका पूजनाचा कार्यक्रम म्हणजे हा सण म्हणा, व्रत हा आदल्या दिवशी असतो.
गणपतीच्या आदल्या दिवशी. हां, हां.
आणि बहुसंख्य स्त्रिया हा अगदी न खाता पिता पार्वतीने केलं मग आम्ही पण करू असं म्हणून करत असतात.
हां, हां. हो. हां. बरोबर.
ज्यांना ते शक्य नाही ते मग काही उपवासाचे पदार्थ खाऊन करतात आणि रात्री 12 वाजता मग उपवासाचं पारणं फेडलं जात असतं.
बरोबर.
काही खेळ खेळले जात असतात, काही आरत्या म्हटल्या जात असतात आणि असं ते सगळं तो रात्र ती अशी जागवली जात असते.
हां, हां. हां.
दुसऱ्या दिवशी गणेशाचं आगमन असतं.
हां. हो. मॅम, हरतालिकेच्या या कथेमधून आपल्याला त्या काळातल्या मुलींना स्वतःचा पती स्वतः निवडण्याचा अधिकार होता हे पण दिसून येतं ना, केवढी मोठी गोष्ट आहे ही.
हो, हे मोठी गोष्ट आहे नक्कीच.
हां, हां, हां.
परंतु शिवपार्वतींनी सुद्धा शंकराचे सगळे गुण बघितलेले होते.
हां, हां. आई वडिलांनी.
आई वडिलांनी शंकर म्हणजे सॉरी शिवा आपल्या हिमालयांनी आणि मेना या दोघांनीही ते सगळे शिवाच्या ठिकाणी असणारे सगळे सर्वश्रेष्ठ आहे, तो लोककल्याणासाठी धावून जातोय आणि सगळं कर्तृत्ववान आहे, हे सगळं बघितलं.
हां, हां. हां, हां. हां, हां. हो, हो. हां, हां. बरोबर.
भिक्षाटन असू दे हातामध्ये, परंतु हे सगळे गुण त्याच्याकडे असल्यामुळे पार्वती म्हणते तर आपण तिच्या हट्टाला मान देऊया आणि म्हणून तिला ते स्वातंत्र्य दिलं.
हां. हां. हां, हां. हो.
ह्याचा अर्थ एखादा जर लायक नसेल तर तरीही मुलीने हट्ट धरला तर त्याला आई-वडिलांनी मान्यता द्यावी असं अजिबात नाही.
हां. हो. बरोबर, बरोबर.
अनेक वेळा असं होतं की लायक नसतो, परंतु विचार केला जात नाही.
हो, हो. हां. हं, हं.
अविचारांनी हो म्हटलं जातं आणि प्रेम आंधळं असतं आणि त्यामुळे असे विवाह आज हट्टाने केले जातात.
हं, हं. हं, हं, हं. हं.
मुलींना स्वातंत्र्य द्यायचं, मुलांना द्यायचं म्हणून, आणि ते शेवटी सफल होतातच असं नाही.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
म्हणून या बाबतीतही एक हा विचार प्रत्येक तरुण मुलांनी मुलींनी ठेवायला पाहिजे.
हं. बरोबर.
दुसरी गोष्ट मला ह्या ठिकाणी सांगायची की मैत्रीचं महत्त्व फ्रेंडशिप डे करण्यापेक्षा सुद्धा हरतालिका हाच दिवस जर का मैत्री दिन म्हणून जर स्त्रियांसाठी, विशेषतः स्त्रियांसाठी म्हणून हा नक्की साजरा करायला हरकत नाहीये.
हो. हां. हं, हं. स्त्रियांसाठी मैत्री दिन. हां. बरोबर.
कारण पार्वतीच्या बरोबर सखी सुद्धा शेवटपर्यंत तिच्या बरोबर होती.
हं. हं, हं. बरोबर.